Bigg Boss Marathi 5, Bigg Boss Marathi 5. आणि Bigg Boss Marathi 5ची इतकी जास्त चर्चा चालू आहे ना, जेवढी चर्चा गेले जे काही 4 सीझन बिग बॉसची होऊन गेलेत ना, त्याची एवढी चर्चा झालीच नव्हती, तेवढी चर्चा ह्या Bigg Boss Marathi Season 5ची सुरू होण्याआधीच होत आहे. आणि त्यातच सर्वात मोठा प्रश्न लोकांचा हा आहे की नेमकं Bigg Boss Marathi Season 5मध्ये कुठले कुठले सदस्य येणार आहेत आणि त्याचबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्याला ही खबर जी आहे ती आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ टाकणाऱ्या कलिगकडनंच मिळालेली आहे. तर नेमकं तुम्हाला काय झालेलं आहे हे सांगायचा प्रयत्न मी करणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोटिवेट करत असतं आणि मी देखील माझ्या स्टाईलमध्ये तुम्हाला एंटरटेन करायचा प्रयत्न करणार आहे. मी देखील वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब मोटिवेट करतं. तर चला आता मुद्द्याकडे वळूया की नेमकं काय झालेली आहे गोष्ट. तर आपल्याला असं कळालेलं आहे की Bigg Boss Marathi Season 5साठी Gautami Patil हिनी होकार दिलेला आहे. आणि होकार दिलेला आहे कशासाठी, तर Bigg Boss Marathi Season 5मध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी ॲज अ कंटेस्टंट ती येणार आहे. तिचा होकार आलेला आहे मित्रांनो, कळतंय का तुम्हाला? कारण की ती आल्यानंतर खूप सारे जे प्रेक्षक आहेत जे गौतमी पाटीलच्या ज्या कॉन्ट्रोवर्सीज झाल्या होत्या त्या कॉन्ट्रोवर्सीज नंतर तिला ओळखायला लागले. त्यानंतर खूप साऱ्या लोकांना लावणी आवडते असे लोक तिला जुळत गेले आणि ती मला असं वाटते महाराष्ट्रामधली सर्वात जास्त फेमस अशी डान्सर आहे, जी शोज करते, जी एवढी जास्त चर्चेत आहे, तर तीच तिने होकार दिलेला आहे. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? कारण की तिला खूप दिवस झालं अप्रोच करत होते, तर फायनली तिने होकार दिलेला आहे. तर असं खूप सारी जनता तर बिग बॉसकडे वळणार आहे गौतमी पाटीलला बघायला. तर तुमचं मत काय आहे, गौतमी पाटीलने बिग बॉसच्या घरामध्ये काय काय केलं पाहिजे, काय काय नाही केलं पाहिजे, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण की खूपच जास्त चर्चेमध्ये राहणारी व्यक्ती ही Bigg Boss Marathi Season 5च्या घरामध्ये येण्यासाठी तयार झालेली आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे हे नक्की कमेंटमध्ये मांडा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.